भाजप नेते Kirit Somaiya यांनी भोंगेमुक्त महाराष्ट्र या मोहिमेअंतर्गत ठाण्यातील Rabodi पोलीस ठाण्याला आज भेट दिली. या परिसरातल्या मशिदींवरील अनधिकृत भोंग्यांविरोधात कारवाई करण्याची मागणी Somaiya यांनी केली. त्यांनी या संदर्भात राबोडीत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चाही केली. Somaiya यांनी आपल्या Thane दौऱ्यात राबोडी पोलीस स्थानक, vartaknagar police स्थानक आणि Kasarvadavali police स्थानकाला भेट दिली.
मुक्त Mumbai झालं आहे. आता भोंगे मुक्त Thane अभियानाची आम्ही सुरुवात केली आहे. ठाण्यात ऐंशी टक्के मस्जिद, मदरसे हे भोंगे वापरतात. ध्वनी प्रदूषण कायद्याचं उल्लंघन होत आहे. उच्च न्यायालयाचा आदेशाचं पालन केलं जात नाही आणि पोलीस एकावरही कारवाई करत नाही. म्हणून आजपासून आम्ही मोहिमेची सुरुवात केली.